ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 130, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। योगभ्रष्टः पुण्यकृतां लोकान प्राप्य शाश्वतीः समाः उषित्वा शुचीनां श्रीमतां गेहे अभिजायते। योगमार्गापासून भ्रष्ट झालेला तो योगी संन्यासी पुण्याचरण करणाऱ्या लोकांच्या लोकाला प्राप्त होऊन हजारो वर्षे त्या लोकी राहून शास्त्रोक्त आचरण करणाऱ्या शुद्धाचरणी व श्रीमंत अशा कुळामध्ये जन्माला येतो. ऐके कवतिक हे कैसे, जे शतमखा लोक चायासे, ते तो पावे अनायासे कैवल्य कामो। मग तेथेची जे अमोघ अलौकिक भोग भोगिताही सांग कांटाळे मन। हा अंतरायो अवचिता का वोढवला भगवंता, ऐसा दिवी भोग भोगिता अनुतापी नित्य। पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे आगरी विभवश्रियेचा। हे कौतुक ऐक. ज्या लोकांची प्राप्ती व्हावयास 100 यज्ञयाग करणाऱ्या इंद्रालाही सायास पडतात, ते लोक कैवल्य काम म्हणजे मोक्षाची इच्छा करणाऱ्या मुमुक्षुला अनायासे प्राप्त होतात. मग त्या लोकीचे दिव्य व निष्फल न होणारे अलौकिक भोग यथास्थित भोगता भोगता त्याच्या मनाला कंटाळा येतो. भगवंता भोग भोगण्याचे हे विघ्न माझ्यावर का ओढवले असा तो आपल्या अंतरी विचार करतो. दिव्य भोग भोगताना तो नित्य असा अनुताप म्हणजे पश्चात्ताप करीत असतो. पाठी म्हणजे नंतर तो संसारात म्हणजे मनुष्य लोकात जन्माला येतो, पण सकळ धर्माचे माहेर असलेल्या कुळात तो जन्म घेतो आणि वैभवरूप असलेल्या लक्ष्मीच्या शेतामधील भात गोट्याच्या रोपाप्रमाणे वाढतो. जया जया ते नीतिपंथे चालिजे, सत्यधूत बोलिजे, देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. वेद तो जागेश्वरू, जया व्यवसाय निजाचारू, सारासार विचारू मंत्री जया. जयाच्या कुळी चिंता जाली ईश्वराची पतिव्रता, जया ते गृहदेवता आदी वृद्धी. ऐसी निजपुण्याची जोडी वाढिन्नली सर्व सुखाची कुळवाडी, तिये जन्मे तो सुरवाडी योगच्युतू. जे कुळ नीतीच्या पंथाने आचरण करणारे, सत्य व पवित्र बोल बोलणारे आणि जे पहावयाचे ते शास्त्रदृष्टीने पाहणारे असते.
ज्या कुळात वेद हे जागृत दैवत असते, शास्त्रविहित आचरण करणे हाच ज्या कुळाचा व्यवसाय असतो आणि सारासार विचार हाच ज्या कुळाचा मंत्री व प्राण असतो, ज्या कुळामध्ये चिंता हीच जणू ईश्वराची पतिव्रता झाली आहे, म्हणजे ज्या कुळाला ईश्वरा वाचून कशाचेही चिंतन होत नाही आणि ज्यात आदिरिद्धी हीच गृहदेवता आहे, अशा रीतीने ज्या कुळात आपल्या पुण्याच्या वृद्धीने सर्व सुखांची समृद्धी आहे त्या कुळात तो योगच्युत झालेला साधक सुखाने जन्म घेतो. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम एतद्धि दुर्लभतरम लोके जन्म यदृश्यमा. अथवा तो योगभ्रष्ट पुरुष बुद्धिमान अशा योगयुक्त लोकांच्या कुळामध्ये जन्माला येतो, परंतु अशा प्रकारचा हा जन्म ह्या लोकी अतिशय दुर्लभ आहे. अथवा ज्ञानाग्निहोत्री जे परब्रह्मण्य श्रोत्री महासुखक्षेत्री आदिवंत, जे सिद्धांताची या सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी, जे कुजती कौकिलवनी संतोषाच्या, जे विवेकद्रुमाचे मुळी बैसले आहाती नित्यफळी, तया योगायांची या कुळी जन्म पावे. अथवा ज्ञानाग्नीमध्ये विषयवासना हवन करणारे, परब्रह्माचे ज्ञान प्राप्त करणारे, ब्रह्मनिष्ठ व वेदसंपन्न असणारे असे जे महासुखाच्या क्षेत्राचे आदिवंत म्हणजे मूळचे वतनदार असतात. ब्रह्म एकमेकाद्वितीय आहे अशा सिद्धांताच्या सिंहासनावर बसून जे त्रिभुवनांमध्ये राज्य करतात व संतोषाच्या वनात जे कोकिळेप्रमाणे कूजन करतात आणि विवेकरूप वृक्षाच्या मुळाशी बसून जे ब्रह्मरूप फळाचे नित्य सेवन करतात, त्या योग्यांच्या कुळात योगभ्रष्ट झालेला मुमुक्षू जन्माला येतो. तत्र त्रम पौर्वदेहिकम बुद्धी संयोगम लभते च कुरुनंदन संसिद्धौ ततः भूयः यतते. त्या योग्यांच्या कुळात पूर्वदेहीच्या संस्काराने आलेला बुद्धियोग त्याला प्राप्त होतो. हे कुरुनंदन अर्जुना, त्याच्या प्रभावाने तो पुनः परमात्म प्राप्तिरूप सिद्धीसाठी पूर्वीपेक्षा अधिक जोमाने प्रयत्न करतो. मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा. तैसी दशेची वाट न पाहता वयसेची या गावान येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. तिये सिद्ध प्रज्ञेचेनी लाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळे शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. अमरी भाट होईजे मग मृत्यू लोकाते वानिजे, ऐसे जन्म पार्था गाजे ते तो पावे.
जन्म घेताच त्याला एक नेटका देह प्राप्त होतो आणि लहान वयातच त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाची पहाट होते. सूर्योदय होण्यापूर्वी ज्याप्रमाणे चहूकडे प्रकाश पसरतो त्याप्रमाणे योग्य अवस्थेची वाट न पाहता प्रौढत्वाच्या गावी येण्यापूर्वीच सर्वज्ञता त्याला वरते, म्हणजे तो सर्वज्ञ होतो. पूर्वजन्मी सिद्ध झालेल्या प्रज्ञेच्या योगाने सर्व विद्या त्याला मनोमनच प्राप्त होतात आणि मग सर्व शास्त्रे आपणहून त्याला मुखोद्गत होतात. असा जन्म प्राप्त होण्यासाठी स्वर्गातील देव देखील कामनायुक्त होऊन सतत जपजाप्य व होम हवन करीत असतात. अमरत्व पावलेल्या देवांनी भाट होऊन मृत्यूलोकाचे वर्णन करायला लागावे अशा योग्यतेचा जन्म हे पार्था त्या योगभ्रष्ट मुमुक्षुला प्राप्त होतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.